साळवे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साजरी करण्यात आली. श्रीरामपूर येथील साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आला. त्याच वेळेस आपल्या भाषणात चरणदादा त्रिभुवन म्हणाले की साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे म्हणजे हे नुसतं नाव नसून ही संघर्षाची शिदोरी होती. ज्यांचं बालपण उपेक्षेच्या सावलीत गेलं, पण ज्यांनी समाजाला प्रकाश दिला, मजुराच्या घामाला न्याय दिला, साहित्याच्या माध्यमातून क्रांती घडवली. शाळा नव्हती, पण त्यांचा अनुभवच त्यांनी विद्यापीठ होती. त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे पोवाडे हे नुसते साहित्य नसून त्या लाखो जणांच्या भावना होत्या. अण्णाभाऊंना फकीरा लिहिला, परंतु अण्णाभाऊ हेच समाजाचा फकीरा होते, असं आपल्या भाषणात चरणदादा त्रिभुवन म्हणाले. त्यावेळेस उपस्थित गटप्रमुख प्रवीणभाऊ साळवे, तालुका उपाध्यक्ष शिवाभाऊ साठे, गणप्रमुख नवनाथजी गुडेकर, संपर्क प्रमुख किशोरभाऊ ठोकळ, युवक जिल्हा महासचिव सुनील वाघमारे, तालुका उपाध्यक्ष राहुल खंदारे सर, शहर अध्यक्ष बाबा शेख, शहर उपाध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, संतोषभाऊ त्रिभुवन, गणप्रमुख कचरू साबळे, कार्याध्यक्ष वसंतभाऊ साळवे, यश काळे, प्रेम जाधव आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रवीण साळवे, श्रीरामपूर.